नमस्कार शेतकरी बांधवांनो, जय श्रीराम. तर आपण आज या व्हिडिओमध्ये मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना दोन पॉईंट शून्य शेतकऱ्यांसाठी जी योजना आहे, तर तुमची जी नापीक जमीन असेल किंवा पडीत जमीन असेल त्यासाठी गव्हर्मेंटने पन्नास हजार प्रति एकर, म्हणजे तुमचं ज्या जेवढं क्षेत्र रिकामं असेल किंवा ज्याच्यामध्ये तुम्ही काही उगवू शकत नाही किंवा काही पेरू शकत नाहीत, असं जे तुमचं शेती क्षेत्र आहे त्यामध्ये गव्हर्मेंट एक वीज उत्पन्न जे आहे, वीज उत्पन्न करणारे, त्यासाठी solar plant बसवणारे, त्यासाठी ही संपूर्ण माहिती आपण बघूयात या व्हिडिओमध्ये. तर किती एकरासाठी किती पैसे भेटणार ही संपूर्ण माहिती, त्याचे उद्दिष्ट हे सर्व बघणार आहोत व्हिडिओमध्ये. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर आपण बघूयात की याचं रजिस्ट्रेशन कसं करायचं आहे ते बघूयात आणि या रजिस्ट्रेशन करण्यासाठी जी लिंक आहे महाराष्ट्र गव्हर्मेंटची, तर ती माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी ही लिंक टाकून देईल, त्यामधून तुम्ही अर्ज करू शकतात. तर बघूयात याची आपण संपूर्ण माहिती. मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना ही योजना दोन हजार सतरा साली जून दोन हजार सतरा साली चालू करण्यात आली होती. तर त्यामध्ये काही तांत्रिक अडचण असल्यामुळे ही योजना त्यावेळी बंद झाली आणि त्यानंतर हिचं रूपांतर करून दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षासाठी झिरो पॉईंट दोन असं रूपांतर करून ही योजना आता सुरू करण्यात आली आहे. तर आपण ही योजना सुरू करण्यामागचं उद्दिष्ट किंवा उद्देश बघणार आहोत. पहिलं उद्दिष्ट म्हणजे तर शेतकऱ्याच्या शेतामध्ये हा solar plant उभारला जाणार आहे. जिथे नापीक जमीन आहे किंवा खडकाळ जमीन आहे, ज्या जमिनीतून वार्षिक आपल्याला उत्पन्न निघत नाही अशा ज जमिनीवर हा प्लांट उभारला जाणार आहे. आणि जेणेकरून दोन का जेणेकरून या solar plant प्लांटने प्रत्येक शेतकऱ्याला रात्री जसं विंचू, साप, इतर बाकीचे हिंस्र जनावर जे राहतात ते त्रास देतात, याकरता शेतकऱ्यांना दिवसा लाईट मिळावी किंवा दिवसा वीज मिळावी या उद्देशाना उद्देश हा आहे. त्यानंतर ज्या ज्या शेतकऱ्याची ही जमीन आहे त्या शेतकऱ्यामध्ये व महाराष्ट्र वीज वितरण जी कंपनी आहे त्याच्यामध्ये एक वर्षाचा एक करार केला जाईल. दर प्रति एकराला किती रुपये या वार्षिकप्रमाणे तुम्हाला पन्नास हजार रुपये दिले जातील आणि त्यातून इतर बाकीचे जे शेतकरी आहेत त्यांना हा वीज पुरवठा केला जाईल. त्याच्या मागचं हे उद्दिष्ट. आत या योजनेसाठी आपण निकष बघणार आहोत. तर पहिलं आहे की ज्या शेतकऱ्याच्या शेतात ही व सोलर वाहिनी लावायची आहे त्या शेतकऱ्याला तीन एकरापासून ते दहा एकरापर्यंत हा प्लांट उभारला जाईल.
दोन, ज्या शेतकऱ्याची ही जमीन राहील ती जमीन महावितरण वीज केंद्रापासून कमीत कमी पाच किलोमीटरच्या अंतरावर असणे आवश्यक आहे. आणि तिसरं, ज्या शेतकऱ्याच्या शेतात हा प्लांट उभारला जाईल त्या शेतकऱ्याचं कमीत कमी त्याला वार्षिक पन्नास हजार रुपये एकर याप्रमाणे पैसे दिले जातील आणि त्यात दर वर्षानंतर पाच टक्के किंवा तुमचे जे दोन टक्के आहे त्याने ही दरवाढ केली जाईल. अशा प्रकारे या योजनेची आपण संपूर्ण माहिती बघितली. जर आपल्यांना ऑनलाईन अर्ज जर करायचा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर जाऊन आपण रजिस्ट्रेशन करू शकता आणि हा फॉर्म भरू शकता. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय श्रीराम.